V पासून सुरू होणारे शब्द. V A C A N T vacant म्हणजे रिकामा. V A C A T I O N vacation म्हणजे सुट्टी. V A L U E value म्हणजे किंमत. व्ही ए एन व्हॅन म्हणजे van. V A N I S H vanish म्हणजे अदृश्य होणे. V A P O U R vapour म्हणजे धुके. V A R I E T Y variety म्हणजे विविधता. V A S E vase म्हणजे फुलदाणी. V A S T vast म्हणजे अफाट. V E G E T A B L E vegetable म्हणजे भाजी. V E H I C L E vehicle म्हणजे वाहन. V E R B verb म्हणजे क्रियापद. V E R Y very म्हणजे खूप. V I C T O R victor म्हणजे विजेता. V I L L A villa म्हणजे खेड्यातील बंगला. V I L L A G E village म्हणजे गाव किंवा खेडे. V I O L E T violet म्हणजे जांभळा. V I S I O N vision म्हणजे दृष्टी. V I S I T visit म्हणजे भेट देणे. V I S I T O R visitor म्हणजे भेट देणारा. V O I C E voice म्हणजे आवाज. V O L L E Y B A L L volleyball म्हणजे volleyball.
V O T E vote म्हणजे मत. V U L T U R E vulture म्हणजे गिधाड.